आज मी खूप एक्साइटेड झाली आहे. हे का?
हे थांब, काय करायचं आपल्याला?
आजी, हे काय करते तू?
आता हे ना, हे खोबऱ्याचा किस भाजून घेऊ आपण. लाडू करायचा ना तुझ्यासाठी ड्रायफ्रुट्सचा?
हो, मला करायचं.
हां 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 थांब, मी तुला मग भाजायला लावेल मग. हां थांब, गॅसच्या दूर राहायचं बेटा.
दे ना.
एक मिनिट थांब बाळा. हां, हे ना, चल ये माझ्याजवळ आता.
नाही
माझ्याजवळ ना, तुझा हात पुरेल का? हां चल ये.
नाही, पुरते माझा हात तसा.
हां चला, इथून इथून करायचं फक्त, इथे पकडायचं.
बस.
हां हां, व्हेरी गुड. आता आजीला भाजू दे पटापटा. हां हां.
आता हे काय?
आता हे ना, आपण खोबऱ्याचा किस भाजतोय आधी. काय करायचं? तू मला लाडू बांधू लागशील ना म्हणू?
खोबऱ्याचं किस. हो,
हां, आणि मग
मला बदाम टाकायचा आहे प्लीज.
हो, बदाम आपण तुपात परतून घेऊ. मग आधी पहिल्यांदा कोरडा खोबऱ्याचा किस काय करू, कोरडा भाजून घेऊ आपण. हां,
आजी, पहिलेच काय टाकते तू? पहिले हे टाकायचं ना.
नाही नाही बेटा, आधी कोरडा भाजायचा असतो खोबऱ्याचा किस. हां, दुरून बघ पण. हा, तू तू बांधू लागणार आहे मला लाडू. हां
कसं बांधायचं?
छान, मी सांगेल तुला कसं बांधायचं तर. आता आपण खोबऱ्याचा किस छान बांधलं झाला, भाजलं.
आजी, झालं ना भाजणं.
नाही नाही, एवढी घाई नसतात करत. थांब, तुला चटका लागेल. हां
प्लीज, मला करायचं.
हो, तू पण करणार आहे माझ्यासोबत.
हो का? खाऊ.
ए बदमाश, खाते का? हा थांबा, गॅस बंद केला म्हणून मी आता. हम्म तू बाजूला हो थोडी. हा म्हणू.
हम्म?
हां, व्हेरी गुड.
आता हिला काढू आपण आणि याच्यात तूप टाकू आता आपण.
हां, तू थोडा हात मागे घे.
हो, घेतलं मी पूर्णच. मग आता मी तूप टाकते.
हा, हा
तूप टाकू देणार आजी.
हो, एक चमचा टाक फक्त. हा
थोडा चमचा.
थांब थांब, एक मिनिट थांब. हां हां, टाक. हां, अजून टाक, टाक ना अजून. पुरे झालं आता. आता काय भाजायचं आधी आपल्याला?
आहे हे
नाही नाही, ते भाजायचं नसते, हे बदाम हळू टाक.
मी टाकणार बदाम.
हा, अंगावर उडेल.
अरे कलियान इथे, कलियान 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 कलियान.
कढई आण, कढई आण. हळूच टाक, दुरून टाक. हां बस, बाकीचे आजी टाकणार.
थोडेसे तर टाकू दे.
नको नको नको, तसं
आजी, हाताला चटका लागेल पाशी.
हां, म्हणूनच म्हटलं आजीला लागेल, तुला पण लागेल ना.
हा, आता पुन्हा पुन्हा एकदा, पुन्हा एकदा, पुन्हा एकदा.
काय पुन्हा आता एकदा?
काजू.
नाही नाही, हे आधी हे परतले की मग काजू बेटा. हां
<laughs>
येते येते ना तू? हां छान परतून घेऊ आपण असे बदाम. आवडतात ना तुला बदाम?
खाऊ का याच्यातले?
नाही बाबा, गरम आहे. काजू देऊ का तुला खायला?
नाही नाही, नको नको.
नको ना, बरं मग राहू दे.
एकच खाऊन घेते मी.
<laughs> बदमाश. पुरे आता, नाही हलायचं नाही आता. थोडेसे परतून घेतले आपण बदाम.
हम्म.
हम्म.
आता काजू.
आता काजू.
काजू मी टाकते काजू.
थांब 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 थांब, घाई नाही करायची.
मला काय
हा, तिथून टाक तू, वरून टाकून दे. हा,
समोर आण, समोर आण, समोर आण.
टाक लवकर. Very good.
बाकीचे आधी टाकणार.
हा, बाकीच्या आजी टाकते.
आता माझं थोडं पटरू दे.
नाही बाबा, हात नाही पुरत. माझ्या आजीच्या हाताला हात लाव. चल, हा चल. हा जमला.
हो.
पुरे आता, पुरे आता.
आता आता हे
ते परतायचं नाही. तो काय, हा खजूरचा किस आहे. हा, तो आपण मिक्सरला काढून घेतला. अरे खजूर खारीक. हे विलायची सोलता येते का बघ बरं तुला? विलायची सोल सोलता येते ना?
पहिले सोडणार ते मला.
सोल बरं पटापटा.
एक मिनिटात सोलून दाखवते तुला.
हो ना, सोल मग.
थांब एक मिनिट.
हां, चल बघ आता. हा, हे पण काढलं आपण. काय सुखद. आता आपण एक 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 मिक्सरला फिरवून घ्यायचं. तुम्हाला विलायची काढून द्यायच्यामध्ये. हा,
हे बघ माझं.
आपण बदाम बारीक केलं नाही का मग अशी भाजलेले मिक्सरमध्ये?
आता मिक्स करायला लागेल.
हा, व्हेरी गुड.
मी मिक्स करणार.
नाही नाही, हात नाही घालायचा. आता याच्यामध्ये आपण टाकू काजू केलेले बारीक.
मला काजू टाकायचे, टाकू दे.
हा टाक तुझ्या. हा टाक. हे काजू तू मग अशी बारीक केले ना आपण मिक्सरला.
हो, आणि आता हे टाकायचे.
हां, आणि हा खोबरा किस पण बारीक केला होता बघ, हा पण टाक. हा, आणि आता आता खजूर.
आणि आता हे खजूर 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 खजूर
व्हेरी गुड. खारीक पावडर आहे ती बेटा, खजूर नाही, खारीक पावडर.
खजूर खजूर.
हा, खारीक बारीक केले ना आपण मिक्सरला. आता बघ कसं.
चला आता चमच्याने फिरवा बघूया.
थांब, नाही तूप घालायचं नाही त्याच्यामध्ये.
तू काढणार आहे मी मीच मीच घाल.
हा, तूच तूच सगळं का?
एकदा मला तू घालू दे ना.
हो ये घालणारच आहे ना सगळं आता.
चला
थांब, आता मिक्सरला गॅसवर आपण तूप गरम करावं लागेल ना त्याच्यात घालायला. सगळं मिक्स करायचं आहे आपल्याला अजून.
आजी प्लीज मला करू दे. तू टाकते ना.
नाही थांब, थोडं थांब, घाई नाही करायची. हां, खूप जास्त अगं नसतं संपत, खूप नसतं घालायचं जास्त जास्त तूप तूप होतात ना.
अरे संपून जाईल तू.
हां, आता याला मिक्स करू आपण. हां.
थोडस मला टाक. चमच्याने टाकू का?
हो, दोन मिनिट थांब, फक्त दोन मिनिट थांब, घाई नाही करायची सुखदा.
चमचा दे.
तुला कुठे चमचा मिळणार आहे?
हा हा
नाही नाही, थांब थांब, मोठं टाकू आपण. थांब, हे घे.
कुठे?
सर बाजूला.
दे दे चल दे दे हा दे.
हो,
हा आता बंदर झालं ना, बंदर मामा बँड बजामा.
तूप अजून घालायचं आपल्याला त्याच्यामध्ये.
असं हे असं पकडायचं का
हो, दोन मिनिट थांब.
आजोबा?
हो.
कसं पकडायचं?
किती चमचे टाकले आपण? पाच चमचे तूप टाकले.
पाच. आता टाकू आपण माझ्या साईडने.
हां, थांब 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 थांब, घाई नाही करायची. मिक्स झालं का चांगलं व्यवस्थित? तू विलायची टाकली ना त्याच्यामध्ये, वेलदोडा मग अशी बारीक केला ना छान.
हो हो हो, ही उरली आहे की
हां, तीस तीस तीस. थांब एक मिनिट. हां, शोधणार आहे.
मी पण सोडणार आहे.
पहिला लाडू कोणाला द्यायचा?
मला नाही, मला हो हो.
नाही, बाप्पाला. हा ना, बाप्पाला द्यायचा ना आधी. मग थांब, आता घालू आपण.
टाकायचं? मी टाकते ना.
मी काढून देतो, तुझ्या हातून टाक ना तू. पकड. बस, आता तू सरक आता
आता मला चमच्याने हे टाकायचं.
मागे सरक थोडे.
चटका लागेल का बाजूला.
Very good.
आता
याला मिक्स करायचं
मला पण मिक्स करू दे थोडं.
<laughs> थोडं.
दे ना, दे ना, दे ना,
हो, थोडा वेळ थांबायचं. मग मी देणार आहे ना तुला, देते ना,
प्लीज प्लीज. अरे तू तर मला तिथलं मिक्स करू दे, इकडे मिक्स करू दे.
देते ना, करू देते ना. हे ना गरम आहे ना बेटा तू.
हे बघा
<laughs> चटका लागला असताना तुला. घे, कर आता.
दे.
गरम होतं ना तूप, म्हणून हळूहळू करायचं, हा, सांडवायचं नाही. झालं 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 झालं. आता बघू आपण त्याचा लाडू बांधला जातोय का.
हो, बनला जातो.
हो की नाही? हां, जातो.
आणि चल ना तिकडे, आपण तिकडे करू.
डायनिंग टेबलवर बसायचं म्हणते का?
हो, डायनिंग टेबल चल
हां, ठीक. चल, लाडू बांधू आपण आता.
चल. हे गरम नसणार ना थोडंही पण?
हां,
गरम नसणार ना थोडंही पण?
थोडं तर आहे ग गरम आता आपण.
मला करायचं हा.
हो ना, करू ना आपण.
चल
चला,
चला, let's go आजी.
let's go. चलो, टेबलवर बसायचं इथे.
हो, मला टेबलवर बसायचं.
चल ये.
मी टेबलवर चल, टेबलवर बस रे मोरा टेबल.
असं असं अशी टेबलवर बसायचं आहे का?
हो.
मागे सरकून मध्ये बस मग. अगदी मध्ये बसून जा, छान मांडी घालून. घाल मांडी. हा, व्हेरी गुड. चल,
चला आता मी करणार.
सांगते तुला कसा लाडू करायचा तो.
हा, असं करायचं का?
हा,
सांग.
थांब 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 बेटा, थांब. गरम आहे बरं सुखदा.
हो, थंड होते, थंड होते आजी.
झालं,
झालंय? करू?
मी तुझ्या हातात देणार आहे. हा थांब, थोडं जास्त घे.
आणि याच्यात ताटीत पकड. असं नसतं म्हणू,
हा कसं?
असं नसतं.
असं असं
हां, असं असं मी सा हां एक मिनिट टाक, एक मिनिट टाक.
कसं?
हां, हा पकड तू आणि याला याला फिरव गोल गोल.
हा.
हां, मी तुला देत जाईल आणि मग तू फिरवत जा गोल गोल. हा, टाक त्याच्यात आता, ठेव त्याच्या ताटात. शाबास.
आता मी मला करायचं आहे, तू हातात दे.
तू हा तुझ्या हातात देते ना, घे ना. हां, असं असं दाब त्याला, दाब चांगलं ते प अगं मनू सांडता सांडवायचं नाही बेटा.
कसं असं कसं
थांब थोडं शांततेने कर. एक मिनिट. हां हां घे आता.
असं असं.
सुखदा किती छान लाडू करते बाई माझी, हुशार तरी. हा,
आईला दिनो यार, माझ्या आईला देऊ शकत.
आईला, बाबांना, सुकूला सगळं.
आ, बाबांना बोलवून निघली, आईला आणि बाबांना.
आता ऑफिसमधून यायचे ना बाळा, ऑफिसमधून आले की येतील मग इकडे.
हम्म. लालू कसे केले?
लालू की लाडू?
लालू लाडू लाडू.
लाडू. हा. <laughs>
<laughs> तुम्ही पहिले खा, नंतर मी खाईन.